चला तर आज आपण बनवणार आहोत शेपूची भाजी. त्यासाठी मी एक पेंडी शेपू घेऊन आलेले आहे. ते आता आपण व्यवस्थित असं छान कापून घेणार आहोत, तोडून घेणार आहोत. तोडून ह्याला बारीक कापून घ्यायचं आहे. अर्धी वाटी डाळ मुगाची मी अशी पाण्यात भिजत घातलेली आहे. याच्यासाठी आपल्याला 4-5 मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, लसूण, एक टोमॅटो आणि एक कांदा लागणार आहे. हे पहा, आपली भाजी असं तोडून झालेली आहे. एक पेंडीची भाजी मी बनवणार आहे शेपूची. आता ह्याच्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते पाहू. अर्धी वाटी डाळ एक 10 मिनटं मी भिजवून घेतलेली आहे मुगाची. त्याच्यासाठी एक चमचा हळद, एक टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, एक लसूण, एक कांदा आणि एक 5 ते 6 हिरव्या मिरच्या. हे कांदा आणि मिरच्या बारीक करून घ्यायचा आहे. टोमॅटो पण बारीक कापून घ्यायचा आहे. कोथिंबीर मी सोलून धुवून घेतलेले आहे. आता एक लसूण, एक गड्डा लसणाचा आपण सोलून घेणार आहोत. हे पहा, कोथिंबीर आणि लसूण आता आपण मीठ टाकून थोडंसं याच्यात मीठ टाकून बारीक वाटून घेणार. हे पहा, कोथिंबीर आणि लसूणची छान अशी आपली पेस्ट झालेली आहे. आता हे आपण भाजीत घातल्यामुळे भाजी खूप छान आणि चविष्ट होते. भाजी मी छान बारीक कापून घेतलेली आहे. आता आपण पाण्यात याला स्वच्छ धुवून एका ताटात काढून घेणार.
हे पहा, आपली भाजी छान कापून असे मी धुवून घेतलेले आहे. बारीक कापून धुवून पाण्यातनं छान काढून घेतलेले आहे ताटात. कांदा पण बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो एक कापून बारीक करून घेतलेला आहे. थोडासा लसूण फोडणीला घ्यायचा आहे. कोथिंबीर लसूणची पेस्ट आहे. 5 ते 6 मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत. 1 ते अर्धा चमचा हळद घेतलेले आहे. आता आपण फोडणी देऊ. फोडणीसाठी 1 ते 1.5 माप तेल आपल्याला लागणार आहे. 1.5 माप तेल घातले आहे मी. आता आपण लगेच बारीक केलेला लसूण घालणार आहोत. 3 ते 4 कुड्याच मी बारीक करून घेतले होते लसणाच्या. लसूण चांगला परतून घ्यायचा आहे. लगेच आपण ह्याच्यात बारीक केलेला कांदा घालणार आहोत. लगेच आपण बारीक कापलेल्या मिरच्या घालून घ्यायचा आहे. मिरच्या पण चांगल्या परतवून घ्यायचा आहे. आता आपण ह्याच्यात हळद टाकून घेणार आहोत. लगेच बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. छान परतवून घ्यायचा आहे. सर्व एकजीव करायचा आहे व्यवस्थित. डाळ पण चांगली व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. डाळ हे सगळं साहित्य पूर्ण व्यवस्थित एकजीव झालं की लगेच आपण याच्या भाजी टाकून चवीनुसार मीठ फिरवणार आहोत. हे पहा, भाजी मी टाकली आहे याच्यात. तर चवीनुसार आपण मीठ फिरवायचं आहे याच्यावर. हे पहा, छान असं भाजी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. मीडियम गॅस करून भाजी चांगली शिजवायची आहे.